राम राम पाहुणा.
मित्रांनो, शेवटपर्यंत बघा.
राम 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 राम.
हे बघा, तुमचा भाऊ आम्हाला पसंत आहे.
ओके.
जर आमची मुलगी पसंत असली तर सांगा.
ओके, मुलगी पसंत
मुलगी आम्हाला पण पसंत आहे बरं का.
थांब दादा थांब, मला मुलीसोबत एकट्यात बोलायचं.
आहे. थांब दादा, मुलीला काय तरी विचारायचं आहे.
बाळा जा.
जा बाळा जा. हम्म, हसत खेळत चालत आहे, एक नंबर.
तुमचं नाव काय?
सुनीता.
मी पैसे लईच कमी कमी होतो बरं काय.
हम्म, ठीक आहे ना, पगार कमी असेल तर चालेल.
काही हरकत नाही, आपण दोघ जण एकत्र कमवू.
हो, दोघं काम करू.
आणि मी अंथरुणावर दारू पिऊन उलटी बी करतो.
हम्म, हम्म.
काही विषय नाही, मी धुवून काढते.
ओके.
दादा, हे लग्न नाही होऊ शकत.
का, काय झालं?
मुलगी पसंत नाही, गाय गाय.
तुमची पोरगी गाय आहे गाय, आणि आम्हाला पोरगी कशी पाहिजे माहित आहे का?
<laughs>
शेजारा पाजाराला भांडणं करणारी पाहिजे, अशी गरीब गाय नको.
मला सांग बाळा, दाखव तुझं रौद्र रूप दाखव.
बाळा, दाखव तुझा खरा अवतार.
बाप लात मारले, बापरे.
अरे वाकट्या तोंडाच्या, तू दारू पिऊन उलट्या करणार आणि मी साफ करणार होय?
हम्म,
अरे तू नुसतं मला न विचारता घराबाहेर निघ, तुझ्या पायामधून हातात कशी देते बघ.
बरोबर आहे. <laughs> पसंत आहे, पसंत आहे, मुलगी पसंत आहे.
आम्हाला तुमची मुलगी पसंत आहे बरं का.
हो.